नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. औषधी गुणधर्म असलेले पोषणाने समृद्ध असे शेवग्याच्या झाडाच्या पानापासून खमंग खुसखुशीत असे थालिपीठ बनवणार आहोत. आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून आहारात पोषणमूल्य असलेले पदार्थ असणे गरजेचे आहेत. शेवग्याचे पानं लोह, कॅल्शियम आणि प्रथिनांनी भरलेले आहे. आपल्या आजी आजोबांच्या काळात पारंपरिक पदार्थामध्ये भरपूर पौष्टिकता असायची. त्यापैकीच एक म्हणजे शेवग्याच्या पानाचे थालिपीठ. चला तर मग जुन्या चवीला नव्याने उजाळा देऊया आणि आरोग्यदायी रेसिपी बनवूया. यासाठी ही शेवग्याच्या झाडाची पाने घेतली, ही अशा प्रकारे तोडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. ही पाने खूपच कोवळी आहे, कारण आत्ता मोहर फुटलेला आहे. चिरून घेतली आहे मी धुवून. यामध्ये 1 चमचा ज्वारीचे पीठ, अर्धा चमचा बेसन, ओवा, तीळ, मूठभर पोहे धुवून भिजवून घ्यायचे. हे पोहे यामध्ये घालू. पोह्यामुळे थालिपीठ खुसखुशीत होतात. एक कांदा बारीक चिरलेला, मूठभर पातीचा कांदा, अर्धा चमचा ठेचा, कोथिंबीर, तिखट, हळद, मीठ, चवीनुसार मीठ घालायचे, 2 चमचे दही, सगळे जिन्नस मिक्स करायचे. गरजेनुसार पाण्याचा वापर करा. शेवग्याच्या पानाला पाणी सुटत नाही. गुणधर्माने ही पाने रुक्ष असतात, चवीने तुरट कडवट असतात. थालीपीठ पराठा केला तर ती कडू लागत नाही. तसेच अशी कोवळे पाने घेतली तर ती बिलकुल कडसर लागत नाही. आता या झाडाला छान पालवी फुटली आहे, त्यामुळे ती बिलकुल कडसर लागत नाही. पीठ आपण भिजवून घ्यायचे आणि जेवायला बसायच्या वेळेस जर थालीपीठ लावले तर एखादं थालीपीठ आपण जास्तच खाऊ शकतो. शुगर, बीपीसाठी गुणकारी आहे. असा सैलसर डो लावून घ्यायचा आणि 10 मिनिटे रेस्ट करायचा.
तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि हाताला पाण्याचा हात घेऊन थालीपीठ थापायचं. छान तेल पसरवून घेऊ. हाताला पाण्याचा हात घेऊन छोटासा गोळा किंवा आपल्याला जेवढं मोठं लहान पाहिजे त्या अनुषंगाने घ्यायचं आणि छान पातळसर थालीपीठ थापून घ्यायचं. मंद गॅसवर थालीपीठ शिजू द्यायचं, झाकून ठेवायचं, थोडंसं तेल घालायचं. छान खरपूस थालीपीठ भाजल्या गेले आहे. तर मंडळी, हे नक्की करून बघा. थालीपीठ तयार आहेत आपले. खूपच स्वादिष्ट आणि आरोग्यदायी आहे. तुम्ही घरी करून बघितल्यावर कसे झाले ते मला नक्की सांगा. पारंपरिक पदार्थ बनवण्याचे वेगळेच सुख असते नाही का? आजी आजोबांच्या काळातील चव आणि आजही तितकीच खास वाटते. अशाच छान छान पारंपरिक आणि आरोग्यदायी पदार्थासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी आणि सोपी रेसिपी शिकण्यासाठी लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि हो, एक लक्षात ठेवा, मी डिस्क्रिप्शन पूर्ण देते बरं का, त्यामध्ये कोणत्याही सगळ्या पदार्थांची कृती मी दिलेली असते, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स पाहायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा आणि छान छान पदार्थ खा. धन्यवाद.